गौर, गौराई, महालक्ष्मी. गणपतीच्या आगमनानंतर भाद्रपद शुद्ध षष्टीला सायंकाळी या गौरीचे आगमन होते. सायंकाळी महिला गाणी गात नदीकाठी जातात. तेथे गौरींना आंघोळ घालतात व पूजा करून त्यांना घरी आणतात. चालीरीतीप्रमाणे त्यांची रूपे वेगवेगळी असतात. कोणाकडे यांचे धातूचे मुखवटे असतात तर काहीकडे मातीचे. काही भागात त्यांना घराबाहेरील तुलसी वृंदावनापासून घेऊन येतात. तोरणांनी व रांगोळ्यांनी घर सजवले जाते. मोठ्या आदराने तिला घरात आणले जाते. घरात उतरण तयार करून त्यावर मुखवटा ठेवतात व साडी नेसवून गौराई उभी करतात. अलंकाराने सजवितात आणि घरात ती बसलेली असते. काही परिवारामध्ये तिच्यासोबत तिची सखी असते. साड्या व विविध सजावटीचे साहित्याने गौर सजवले जाते. पहिल्या दिवशी तिला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तिच्यासमोर विविध पदार्थ, फळे यांची रेलचेल असते. रात्रभर झिम्मा, फुगड्या, फेर, उखाणे यांनी गौर जागवतात. दुसऱ्या दिवशी विविध पदार्थ नैवेद्यासाठी करतात. तिची पूजा केली जाते. सायंकाळी हळद कुंकवाचा कार्यक्रम असतो. आजूबाजूचे महिलांना बोलवतात व रात्रभर गौर जागवतात. तिसऱ्या दिवशी त्यांना सुतवतात. हा दिवस गौरींना निरोप देण्याचा. दहीभाताची शिदोरी देऊन गौरीचे विसर्जन केले जाते.